तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी विश्वास जाधव ए के ए मी गरीब रायडर सगळ्यांचं पुन्हा स्वागत करतो आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आणि थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळालं असेल की आपण कशा निमित्त आणि कुठे चाललो आहे ते. तर आपण चाललो आहे आपल्या गावाला गणपती उत्सवासाठी, ते पण या भर पावसामध्ये. तर आजच्या राईडमध्ये मी एकटा नाही आहे, आपला एक मित्र पण आपल्यासोबत आहे. तो मा तो महाडपर्यंत आपल्यासोबत असेल. नंतर तिकडून मी आपली दापोलीची राईड आहे ती कंटिन्यू करेन. तर सकाळच्या आता बरोबर वाजले साडेनऊ आणि मी आता आहे आता पनवेलमध्ये. आणि आता पावसाचा काय अंदाज नव्हता एवढा भर पाऊस असेल ते. आणि जेव्हा या मान्सूनमध्ये पहिल्यांदा मी दापोलीला गेलो होतो ना यावर्षी भर पावसामध्ये, मला अंदाज आला होता की गणपती ग- गावाला यायच्या वेळेला पण असाच काहीतरी मुसळधार पाऊस असेल. समोरच्या रस्त्यावरच्या गाड्या दिसत नाहीत आपल्याला. आणि आजचा जो प्रवास आहे आपला हा मुंबई गोवा हायवेने नसणार आहे जास्त करून, म्हणजे बऱ्यापैकी असणार आहे. पण पहिला आपण इथून गाठणार आहे खोपोली. खोपोलीवरून आपलं वरदविनायक बाप्पाचं दर्शन घेऊन मग आपण वाकण फाट्याला बाहेर पडणार. वाकण फाट्याला आपण नाश्ता करून मग पुढचा प्रवास आपण मुंबई गोवा हायवेने कंटिन्यू करू. कारण मध्यंतरी बघा कसा एवढा मध्ये पाऊस पडला होता, तर वाटत नाही की मुंबई गोवाने मी या गाडीने आता राईड करू शकतो. तर आज आम्ही दोघे जण आहेत ना, तर त्या कारणाने आज मी खोपोली मार्गे जात आहे. नाहीतर मी तर सोलो असतो तर मी मुंबई गोवानेच गेलो असतो. तर सध्या तरी पाऊस कमी झाला पाहिजे हीच माझी आशा. हे गणपती बाप्पा गावी जाईपर्यंत थोडासा कुठेतरी पाऊस आहे ना कमी कर, कारण आहे ना भयंकर पाऊस दिला बाबा. सकाळी मी होतो तुर्भे नवी मुंबईमध्ये, तेव्हापासून जो पाऊस सुरू आहे तो अजून पनवेल झालं तरी पण अजून कंटिन्यूच आहे तो पाऊस. आणि ऑफिसमधून निघायच्या वेळेला काही थेंब पाऊस नव्हता का, तसं ऑफिसमधून खाली बाहेर पडलो आहे ना भरगच्च पाऊस लागला आहे मला. कोकणामध्ये गणपतीला गावी जाणं ते पण एवढ्या मुसळधार पावसामध्ये, ते पण असं डेकोरेशनचं सगळं सामान वगैरे घेऊन जाणं म्हणजे नेक्स्ट लेवल चॅलेंज असतं आपल्यासाठी कोकणकरांसाठी. आणि आज पण बघा ना काय रस्ता पण तोच आहे, गाडी पण तीच आहे, रायडर पण तोच आहे, फक्त आजचा फक्त निमित्त वेगळा आहे. आजची बघा ना आपली जी डेस्टिनेशन आहे ती पण झाले सेम आहे. आपला पेट्रोल स्टॉप आला आहे, आपण इथे सध्या पेट्रोल भरून घेऊया आपण टाकी फुल, मग पुढचं पुढे बघू. चला तर आपल्या गाडीचं पेट्रोल वगैरे पण फुल करून झालं आहे. फक्त आपल्याला या ट्रॅफिकमधून फक्त बाहेर पडायचं आहे आपला नॅशनल हायवे फोर्टी एटसाठी. तरी पण वाटलं होतंच की आज ट्रॅफिक लागणार आपल्याला. सगळे चाकरमाने गावाला जे निघालेत आपल्या गणपतीसाठी. आणि या एका बाजूने पाणी पण भरलं तर तिकडून पण टाकू शकत नाही गाडी.
हे बघा ना, बापरे किती भार, जिकडे तिकडे चहूकडे गजाचा गणरायाचा फक्त टेकवली वाटतं. अजिबात आपण पहिले ना ही ट्रॅफिक क्लिअर करूया. चला तर त्या वैतागवाण्या ट्रॅफिकमधून आहे ना फायनली सुटका झाली आहे. आणि आता आपण कनेक्ट केला आहे आपला लाडका N H forty eight Mumbai Pune highway. तर मुंबई पुणे हायवे आपला खोपोलीपर्यंतच असणार. खोपोलीपासून आपण घेणार राईट वाकण फाट्यासाठी. तर जाता जाता रस्त्यामध्ये आपला अष्टविनायकपैकी एक महाडचा वरद विनायक बाप्पा आपल्याला भेटेलच. बाप्पाची आपण गाठ भेट घेऊन जाऊ जरा. तर आजपासून बरोबर एक महिन्याआधी आहे ना आपण गावाला गेलो होतो, तेव्हा आपण बोललो होतो गणपतीला आपण आपली गाडी घेऊन जाणार गावाला. आजची आहे ना एक्साइटमेंट तर आहे, पण आहे ना माझा थोडासा आहे ना आवाज बसला आणि माझी तब्येत पण जरा आहे ना डाऊन होती. तर आजच्या राईडमध्ये आहे ना माझा उत्साह पण आहे तेवढाच, फक्त आहे ना तो दिसून येत नाही आहे, कारण आहे ना मागील दोन दिवसापासून एवढा दमलो आहे ना मी, शॉपिंग वगैरे म्हणा, आणि त्यात बाप्पासाठी ढोल कुटून झाला आपला. मागील दोन मागे दोन तीन मिरवणुका मी बाप्पाच्या वाजवल्या आहेत ढोलताशा पथकातून. तर जरा आहे ना अंग जरासं असं आहे ना कणकणलं आहे जरा. तर आजची आहे ना उ- उत्साह तर आहे अंगामध्ये, आणि त्यात हा पाऊस आहे ना, गावी जायला मजा तर आहे पण सावकाश जावं लागणार आहे. तर पण निघाल्यापासून मी नॉर्मली फिफ फोर्टी फिफ्टीच्या स्पीडच मेंटेन करून चाललो आहे सध्या तरी. तर माग मागील दोन तीन महिने आहे ना सगळे कोकणकरांना ह्या दिवसाची वाट बघत असतात गणपतीच्या निमित्त गावी जायची. आणि शेवटी तो क्षणी आला दोन दिवसावरती आहे. तरी आजची तारीख आहे ना तर पंचवीस तारीख आहे, तर आज काय एवढ्या गाड्या रस्त्याने दिसत नाही आहेत, पण उद्या मात्र प्रचंड हे गर्दी असणार रस्त्यावरती, एवढा मात्र लिहून देतो. आणि आजचा जो रूट न घेण्याचं कारण तेच, कारण आहे ना कुठे मला ट्रॅफिकचा वगैरे काही अंदाज नाही आहे की कुठे काय ट्रॅफिक असेल. तर ते रोहा नागोठणे त्या बाजूला तर विसरूनच जा, तिथे तर अडकी जिथे काम सुरू आहे ब्रिजचं वगैरे तिथे तर मी लटकूनच जाईल. आणि त्यासोबत माझा मित्र पण आहे, तर डबल सीट भारी पडतो त्या रस्त्यावरती, खास करून त्या खड्ड्यावाल्या रस्त्यांमध्ये. आणि खोपोलीचा रूट असेल तर तिथे कसं मला फक्त काय फेस करावं लागणार, फक्त नागोठणेचा एक पॅच आहे, खराब पॅच आहे, तो मला फेस करावा लागणार. नाही नागोठणे नाही, सॉरी, कोलाडचा जो खराब रस्ता आहे ना तो मला फेस करावा लागणार. त्यानंतर ट्रॅफिक भेटू शकते ते आपल्याला इंदापूर आणि माणगाव जो सिंगल लेन हायवे आहे तिथे आपल्याला ट्रॅफिक भेटू शकते. आणि महाडला आपण आपल्या मित्राला ड्रॉप केला तर त्यानंतर रामराज्य आपल्यासाठी, रस्ता आपलाच आहे मग. तर सकाळचे बरोबर वाजले साडेदहा आणि आता आम्ही आहे महडला, महडच्या वरद विनायक जवळ. अरे बापरे, हा काय आयटम आहे, डेंजर डेंजर.
चला, अष्टविनायकपैकी एक महडचा वरद विनायक. चला थांबा दोन मिनटं येतेच. एवढा तर घरी पण प्रसाद घेऊन जातो ना जरासा, प्रसाद घेऊन जातो ना जरासा. जाऊन येतो आतमध्ये तू? हे नाही काढणार मी, ओलं आहे सगळं. जाऊन येतो, जाऊन ये पटकन, गर्दी पण नाही आहे. ह्याच्या पण मी राईड सुरुवात केली ना, मी सगळ्यात पहिले अष्टविनायक केले सगळे याच्यावरती. जाऊन ना, मी प्रसाद घेतो तोपर्यंत. तर सकाळचे बरोबर दहा वाजून चौतीस मिनटं आणि आपण आहेत बरोबर आपल्या लाडक्या वरद विनायक सोबत. सध्या तरी मी आतमध्ये जात नाही आहे. आपला हा भाऊ पण ब्लॉगर आहे, ह्याच्या पण चॅनलचं नाव मी सजेस्ट करीन पटकन. सध्या तरी मी इथूनच दर्शन घेतो आहे. हे वरद विनायका, आम्हा दोघांना सुखरूप पोचव रे घरी या गणपती सीझनमध्ये. सध्या तरी गाडी तिथे लावली आहे आणि आहे ना आता घरी जाताना थोडासा आहे ना प्रसाद घेऊन जातो घरी. चला, सकाळचे बर संत संध्याकाळचे बरोबर पावणे पाच वाजलेत आणि आपण दापोलीला पोहोचलो. तरी बरोबर आपण पाचचा अंदाज बरोबर लावला होता, सावकाश येऊन पाच वाजता पोहोचू आपण. चला तर आता कॅडबरी घेतो आणि गावाला पळतो. कॅडबरी घेतो आणि घरी पळतो.
चला तर होम स्वीट होम दापोलीमध्ये सगळ्यांचं स्वागत. पटकन आता घरी पोचतो, सगळं हे संसार उघडतो माझं आणि संध्याकाळ झाली की डेकोरेशनला बसतो. हा डेकोरेशनला बसलं की डेकोरेशनचा टाइम लॅप्ससुद्धा काढायचा आहे मला. काका जातात आहे, काका समोरच आहे. जय श्रीराम.
चल पुढं, उशीर झाला ना भरपूर.
तुझ्या याला फोन केलास सुकन्याला?
हा अरे मी फोन केला, लागला नाही फोन. मी
सगळ्यांचे येतात फोन.
हो माझा फोन आतमध्ये आहे सगळं, फोन भिजला होता ना माझा.
बरं, मग आता डायरेक्ट गाडी घरी घ्यायची की
घरीच घेतोय. उचबाजा नाही जरा भिजलाय जरा.
नाही? तू वजा इथून काढायला बरं परवडेल.
हो घेऊ
विहिरी जर घे, तुला कशी घ्यायची ती दाखवतो गाडी.
कुठून?
इकडून जावं डायरेक्ट गाडी ना तर.
हां तिकडून मागच्या वेळी तिथूनच आणलेली मी.
अरे.
चला होम स्वीट होम. आपण भेटू आपण भेटू आता सरळ पुढच्या व्हिडिओमध्ये. त्या फुबू फुबू म्हणा आता काही हरकत नाही आहे.